सत्ता संघर्षापूर्वी राज्यसभा निवडणुकीत सहावी जागा भाजपने जिंकली. त्यानंतर तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया दिली. हा विजय चिंचवडचे आमदार लक्ष्मण जगताप आणि आमदार मुक्ता टिळक यांना त्यांनी समर्पित केला होता. आजारी असतानाही जगताप आणि टिळक यांनी रुग्णवाहिकेतून येऊन आपलं मत भाजप उमेदवाराच्या पारड्यात टाकलं होतं. याच लक्ष्मण जगताप यांच्या चिंचवड विधानसभा मतदारसंघाची त्यांच्या पश्चात आजची राजकीय समीकरणं काय आहेत? पोटनिवडणुकीत त्यांच्या पत्नी आश्विनी जगताप यांनी चिंचवड आपल्याकडे ठेवलं, पण आता दोन हजार चोवीस ला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत इथली समीकरणं काय असू शकतात याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी समीर मोरे, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभेचा या विशेष भागात आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यात एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी नुकत्याच हाती आलेल्या आकडेवारीनुसार सर्वात मोठा मतदारसंघ म्हणजे चिंचवड विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघावर गेल्या काही वर्षात भाजपचं वर्चस्व राहिले. दोन हजार आठ साली विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली. हवेली आणि मुळशी विधानसभा याबरोबरच बारामती लोकसभा मतदारसंघाऐवजी पिंपरी-चिंचवड शहराची विभागणी मावळ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात झाली. यावेळी पिंपरी-चिंचवड आणि भोसरी असे तीन विधानसभा मतदारसंघ नव्याने अस्तित्वात आले. दोन हजार नऊ ला विधानसभा निवडणुका पार पडल्या. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होती आणि भाजप व शिवसेनेची युती होती. चिंचवड विधानसभा मतदारसंघ यावेळी युतीमध्ये शिवसेनेला गेला आणि आघाडीमध्ये काँग्रेसला. यावेळी लक्ष्मण जगताप यांना तिकीट न मिळाल्याने त्यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढवत विजयावर आपलं नाव कोरलं. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीला त्यांनी भाजपकडून चिंचवड विधानसभेची निवडणूक लढवली आणि जिंकले. यावेळी भोसरी विधानसभा मतदारसंघातून महेश लांडगे हे अपक्ष म्हणून निवडून आले होते. दोन हजार सोळा मध्ये आमदार जगताप यांनीच लांडगे यांचा भाजपमध्ये प्रवेश घडवून आणला आणि दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत ऐतिहासिक असा विजय भाजपने मिळवला आणि तब्बल एकशे अठ्ठावीस नगरसेवकांपैकी सत्याहत्तर नगरसेवक भाजपचे निवडून आले आणि त्यांनी एक हाती सत्ता मिळवली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रात जागा वाटपावरून मोठा पेच निर्माण होण्याची परिस्थिती आहे. अशातच चिंचवड विधानसभा मतदारसंघात नेमकी राजकीय समीकरणं काय असू शकतात यावर थोडा प्रकाश टाकूयात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत तत्कालीन आमदार लक्ष्मण जगताप यांनी हॅट्रिक करत विजयावर आपलं नाव कोरलं, पण दुर्दैवाने दोन हजार तेवीस मध्ये त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत चिंचवड विधानसभा मतदारसंघाने त्यांच्या पत्नी आश्विनी जगताप यांच्या हाती सूत्र दिली. त्यावेळी अजित पवार गटाचे नाना काटे यांचा आश्विनी जगताप यांनी पराभव केला. पण आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून आमदार आश्विनी जगताप यांचे दीर म्हणजेच भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप हे देखील निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यातच महाविकास आघाडीकडून उमेदवार घेण्यासाठी महायुतीतीलच काही नेते इच्छुक आहेत. त्यामुळे विधानसभेच्या तिकिटासाठी अजित पवार गट आणि भाजपच्या नेत्यांची चांगलीच तारांबळ उडणार यात तीळ मात्र ही शंका नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा मतदानाचा टक्का जर पाहिला तर यंदा पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत चिंचवड विधानसभा मतदारसंघातून चार टक्क्यांनी कमी मतदान झाल्याची आकडेवारी पुढे आली होती. भाजपचा गेल्या काही वर्षात या भागावर वर्चस्व असताना देखील मावळ लोकसभेला घटलेली ही आकडेवारी विधानसभेसाठी देखील डोकेदुखी ठरू शकते. चिंचवडला भाजपच्या आमदार आहेत आणि भाजपची ताकद देखील आहे, पण राष्ट्रवादीतील अजित पवार गटाचीही या ठिकाणी मोठी ताकद आहे. तरी पण चिंचवड मतदारसंघात मतदानाचा टक्का घसरला आणि चिंचवडमधील बहुतांश भागात दोन्ही पक्षांचा समसमान प्रभाव आहे. त्यामुळे यंदा मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी दोन्ही पक्षातील कोणालाही उमेदवारी जरी मिळाली तरी कोण किती प्रामाणिकपणे समोरच्या पक्षातील व्यक्तीचं काम करेल हे येणारा काळच ठरवेल. अगदी अलीकडचीच दोन तीन दिवसांपूर्वीची एक बातमी होती, चिंचवड विधानसभा मतदारसंघात भाजपला मोठा धक्का बसणार. भाजपच्या विद्यमान आमदार आश्विनी जगताप राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या वाटेवर. यावर स्पष्टीकरण देताना माध्यमांसमोर आश्विनी जगताप यांनी हे सपशेल खोटं आहे आणि केवळ अफवा असून माझे दीर म्हणजेच भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप यांना पक्षाने जर उमेदवारी दिली तर त्यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आणि त्यांचा प्रचार करण्यासाठीही रस्त्यावर उतरणार अशा पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या. त्याबरोबरच दुसऱ्या बाजूला त्या पुढे असं म्हणाल्या की पक्ष मला डावलेल असं वाटत नाही आणि शंकर जगताप आणि माझ्यात कोणताही वाद नाही, माझ्याबद्दल चुकीच्या बातम्या पसरवल्या जात आहेत, त्यामुळे पक्ष जो आदेश देईल तो आम्हाला मान्य असेल. आता शंकर जगताप आणि आश्विनी जगताप यांच्यात सर्व काही आलबेल नसल्याचीच पडद्यामागे चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या सर्व घडामोडींमध्ये अजित पवार गटाचे नाना काटे दीर आणि वहिनीच्या भांडणात चिंचवड विधानसभेत बाजी मारणार अशा पद्धतीच्या चर्चा देखील आता सुरू झाल्यात. सध्या नाना काटे हे अजित पवार गटात आहेत, म्हणजेच महायुतीमध्ये. आता तीनही महत्वाचे चिंचवड विधानसभेचे दावेदार हे महायुतीत असल्याने नाना काटे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार अशा देखील बातम्या आल्या. पण जर आश्विनी जगताप यांना परत भाजपने तिकीट दिलं तर शंकर जगताप हे त्यांच्या विरोधात काम करतील असं देखील बोललं जातंय. आता या दोघांच्या भांडणात थेट फायदा हा नाना काटे किंवा राहुल कलाटे जे यंदा अपक्ष म्हणून निवडणूक लढवू शकतात असं बोललं जातंय, या दोघांना होऊ शकतो. आणि सहा लाख अठरा हजार मतदार असलेल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघात लोकसभेला केवळ तीन लाख बावीस हजार एवढंच मतदान पार पडलं. पण विधानसभेला जर हा आकडा वाढला तर त्याचा फायदा नेमका कुणाला होतो? आता येत्या काही दिवसातच आचारसंहिता लागू होईल असं सांगण्यात येत आहे. पण या सगळ्या राजकीय घडामोडींमध्ये कोणाला तिकीट मिळणार, कोण बाजी मारणार हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. परंतु या सर्व राजकीय घडामोडींवरती चिंचवडचं यंदाचं गणित काय असेल आणि चिंचवडचा कौल नेमका कुणाला याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.